नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेती हवामान अंदाज यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला 14, 15 आणि 16 ऑक्टोबर दरम्यान ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण 14 तारखेचा अंदाज जर पाहायचा झाला तर राज्यामध्ये इकडे विदर्भामध्ये आपल्याला पाहायचं झालं तर नागपूर, गोंदिया, चंद्रपूर या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तसेच इकडे नांदेड या भागात देखील आपल्याला पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. अमरावती, अकोला या भागांमध्ये ढगाळ हवामानासह काही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला ही पाहायला मिळत आहे. मात्र चंद्रपूर व आसपासच्या भागांमध्ये काही ठिकाणी आपल्याला येलो अलर्ट देखील पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, इकडे मराठवाड्यामध्ये पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, बीड या भागांमध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत नाही. मात्र लातूर व लातूरच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तसेच सोलापूर व सोलापूरच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. मात्र बाकीच्या भागांमध्ये आपल्याला इतर भागांमध्ये पावसाची शक्यता ही पाहायला मिळत नाही. मात्र ढगाळ हवामान हे राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला 14 तारखेचा अंदाज. मात्र 15 तारखेला आपण पाहिलं असता 15 ऑक्टोबरला जर पाहायचं झालं तर शेतकरी मित्रांनो, इकडे खाली पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहिले असता सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये आपल्याला सातारा, रत्नागिरी या भागांमध्ये आपल्याला पावसाचा येलो अलर्ट देखील पाहायला मिळत आहे. जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सांगली, कोल्हापूर तसेच कराड, विटा, सातारा, पंढरपूर या भागांमध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. येलो अलर्ट देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कोकणपट्टीमध्ये जर पाहायचं झालं तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मध्य महाराष्ट्रामध्ये पाहायचं झालं तर इकडे तसेच पुणे, अहिल्यानगर, खेड, जुन्नर या भागांमध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. खानदेशामध्ये जर पाहायचं झालं तर शेतकरी मित्रांनो, खानदेशातील मालेगाव, जळगाव, नाशिक या भागांमध्ये आपल्याला ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. बीड, लातूर, धाराशिव या संपूर्ण भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. इकडे वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना, तसेच इकडे लातूर या ठिकाणी, उदगीर या ठिकाणी आपल्याला, बार्शी, तुळजापूर या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही 15 ऑक्टोबर रोजी आपल्याला ही पाहायला मिळत आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, इकडे विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भामध्ये देखील आपल्याला नागपूर, गोंदिया, तसेच इकडे अमरावती, अकोला, चंद्रपूर या भागांमध्ये देखील आपल्याला जोरदार मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तसेच नागपूर, उमरखेड या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी येलो अलर्ट देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला असता तर इकडे पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी तसेच उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर हा कमीच आहे. मात्र मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व इकडे विदर्भामध्ये पावसाचं जोरदार पावसाची शक्यता आपल्याला ही पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.